हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिवाइन एनर्जीज काय गाईड करत आहे, तसेच कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे. तसेच आज आहे सोमवार, तर आज काही आपण शिवशक्तीकडून गायडन्स घेत आहोत, तसेच शिवबाबांकडून आज काही गायडन्स आपल्या व्हिडिओ थ्रू आपण घेत आहोत. तर पाहूया नेमकी आजची एनर्जी काय आहे. त्याआधी तुमच्या आजूबाजूची जी काही एनर्जी आहे त्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. निगेटिव्हिटी बॅक बाहेर. ओम नमः शिवाय, हर Mahadev, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, archangel Michael, please guide me and protect me in this reading. Shivbaba, please guide me and protect me in this reading. पाहूया डिवाइन एनर्जीज काय गाईड करत आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तसेच सुरुवातीला आपण कलेक्टिव्हची एनर्जी घेत आहोत, तोपर्यंत तुम्हीही तुमच्या प्रश्नांवरती मेडिटेट करायचं आहे. ओके, तर नक्कीच येथे कार्ड आलेले आहे टू ऑफ पेंटिकलचं. तर टू ऑफ पेंटिकलचं कार्ड येथे दिसून येत आहे. जे कोणी महिला हा व्हिडिओ पाहत आहेत ते नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये कन्फ्युजनमध्ये आहेत, कारण की फिमेल एनर्जी खूप जास्त येथे जाणवत आहे, इंडिकेट होत आहे, जे की खूप जास्त डिसबॅलन्स झालेले आहे त्यांची सिच्युएशन त्यांच्या जीवनामध्ये. असू शकतं की एका द्विधा मनस्थितीमध्ये आहेत, की सध्या त्यांच्या जीवनामध्ये जे काही सुरू आहे त्यामधून त्यांना कुठे जावं ह्याच्या बाबतीमध्ये खूप जास्त कन्फ्युजन आहे, एक डिसबॅलन्स आहे जीवनामध्ये, एक असमतोल सध्या ते अनुभवत आहेत. तर नक्कीच दिसून येत आहे जे कुणी फिमेल एनर्जी हा व्हिडिओ पाहत आहेत तर नक्कीच सध्याची जी काही स्थिती आहे त्यांची एक हर्मिट मोडमध्ये आहेत ते, म्हणजे त्यांना सध्या असं वाटत आहे की कोणाशी काही संपर्क ठेवायला नको, कोणाशी काही बोलायला नको, कोणाच्या जवळ जायला नको, कुठेतरी दूर निघून जावं किंवा ह्या जगातील लोकांशी काही संपर्क ठेवू नये, अशा प्रकारची एनर्जी आहे. कारण दिसून येत आहे त्यांच्या अराउंड जे कोणी लोक आहेत ते खूप जास्त टॉक्सिक आहेत आणि हे लोक कोणी दुसरे नाही आहेत तर त्यांच्या घरातीलच आहेत. मे बी हा व्हिडिओ ज्यांना मिळालेला आहे त्यांना मोठी मुलं असतील किंवा घरामध्ये सुना असतील किंवा त्यांचे जे कोणी हजबंड आहेत ते खूप जास्त येथे टॉक्सिक दिसून येत आहे. टॉक्सिक म्हणजे एक प्रकारे त्रास देणारे, एक प्रकारे मानसिक खच्चीकरण करणारे अशी लोकं तुमच्या आजूबाजूला आहेत, अशी एनर्जी येथे पीक होत आहे. कारण की एका वयानंतर असं दिसून येतं की मुलं जास्त व्हॅल्यू देत नाहीत घरामध्ये, समजून घेत नाहीत, किंवा पती जे असतात ते एका वयानंतर म्हणजे मे बी ज्यांचं खूप 40च्या नंतरचे जे लोक आहेत त्यांना असं जाणवतं की घरातीलच व्यक्ती काही व्हॅल्यू देत नाही, सतत फक्त काम करून घेण्यासाठी किंवा घरातील इतर सेवा करून घेण्यासाठी त्यांचा वापर केला जातो. आणि अशा ह्या फिमेल एनर्जींना कोणी समजून घेत नाही, त्यांना घरामध्ये व्हॅल्यू दिली जात नाही, किंमत दिली जात नाही आणि त्यामुळे एक प्रकारे फ्रस्ट्रेशन निर्माण होतं की आपण यांच्यासाठी एवढं सगळं केलं, यांच्यासाठी सगळं आपलं आयुष्य आपण घालवलं आणि आता हीच मुलं, आपलीच मुलं आपल्यालाच किंमत देत नाही किंवा आपल्यालाच विचारत नाही, अशा प्रकारची एनर्जी येथे पीक होत आहे. जे कोणी महिला अशा फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत, त्यांची एनर्जी येथे पीक होत आहे. कारण की आपल्याला दिसून येतं आहे की कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती उदासीनतेची आहे, डिसबॅलन्स आहे त्यांच्या जीवनामध्ये, कन्फ्युजन आहे, पुढे काय करावं भविष्यामध्ये या बाबतीमध्ये सुद्धा खूप जास्त विचार त्यांचा सुरू आहे. आणि एक प्रकारे इनोसंट व्यक्तिमत्व आहे, इमोशनल आहे, खूप जास्त भावनिक आहे, एक साधं भोळं व्यक्तिमत्व आहे. जे कोणी फिमेल एनर्जीज ह्या व्हिडिओशी कनेक्टेड झालेले आहेत त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे ते खूप जास्त भावनिक आहेत त्या, आणि भावनिक असल्यामुळं, एक साफ मनाचे असल्यामुळं, साधारण सिंपल असल्याच्यामुळं लोक त्यांचा फायदा घेतात. म्हणजे एक निरागसपणाचा त्यांचा फायदा घेतला जातो, त्यांच्याकडून फक्त त्यांचा काही कामासाठी किंवा त्यांच्याकडून काही सेवा करून घेण्यासाठी त्यांचा वापर केला जातो. वेळोवेळी त्यांना नात्यांमधून विश्वासघात मिळतो, धोका मिळतो आणि हे कोणी विश्वासघात करणारे किंवा त्रास देणारे कोणी दुसरे नसतात, तर ते त्यांच्याच घरातील लोकं असतात, त्यांच्याच जवळचे असतात, मे बी त्यांचे ते मुलंही असू शकतात. कार करतात, त्यांना वाईट बोलतात, त्यांना काही ना काहीतरी सतावतात किंवा एक प्रकारे त्यांना त्रास दिला जातो, मानसिकरित्या त्रास दिला जातो. अशा प्रकारे फिमेल एनर्जीची आज एनर्जी पीक होत आहे. तर नक्कीच जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ती जी व्यक्ती आहे ती खूप जास्त देवाधर्माचं करणारी आहे, डिवाइनशी कनेक्टेड आहे, सतत देव भोळेपणा म्हणतो आपण, परंतु त्यांना त्याच्यामध्येच आनंद मिळतो, त्याच्यामधूनच त्यांना काहीतरी प्रेरणा मिळते, तेच त्यांच्यासाठी त्यांच्या जीवनाचं साधन आहे. अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. तसेच दानधर्म करणं, चॅरिटी करणं हे त्या फिमेल एनर्जीचं एक प्रकारे पहिल्यापासूनचं त्यांचं ते वागणूक आहे. पहिल्यापासून ते असे वागत आलेले आहेत की लोकांशी चॅरिटी करणं, लोकांना दानधर्म करणं, देवाधर्माच्या ठिकाणी जाऊन दानधर्म करणं किंवा जर कुणी गोरगरीब आलं किंवा कुणी गरजूवंत आलं तर त्यांना दानधर्म करणं, अशा प्रकारची ती व्यक्ती आहे. परंतु सध्या दिसून येत आहे खूप जास्त दुःखी एनर्जीमध्ये आहे आणि हे सर्व सोडून जावं की काय अशा प्रकारची ऊर्जा येथे त्यांची दिसून येत आहे.
असू शकतं त्यांच्या जीवनामध्ये सध्याची जी काही नातेसंबंध आहेत त्या नातेसंबंधानेच त्यांना खूप जास्त धोका दिलेला आहे, त्रास दिलेला आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना खूप जास्त हार्ट पेन झालेला आहे, म्हणजे लोकांमुळेच, घरातील लोकांमुळेच खूप जास्त त्रास झालेला आहे, त्यांना वेळोवेळी दुःख देण्यात आलेलं आहे, त्यांच्या मनाला यातना होतील अशा काही गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. आणि असू शकतं हे जे कोणी फिमेल एनर्जी आहेत त्या कमावत्या नाही आहेत, त्या घरीच असतात आणि सतत घरच्यांची सेवा करणं, घरच्यांची बोलणे ऐकून घेणं अशा प्रकारचं त्यांचं जीवन कष्टमय दिसून येत आहे. कारण की त्यांना फायनान्शियल फ्रीडम नाही आहे, म्हणजे स्वतः कमावत नसल्यामुळे त्यांचं जे काही आहे उदरनिर्वाह तो त्यांच्या घरातील व्यक्तीमुळे चालतो आणि पैशासाठी सुद्धा त्यांना त्यांच्या पुढेच हात पसरावे लागतात आणि एक लाचारपणा ते अनुभवतात, एक प्रकारे मजबुरी आहे अशा प्रकारचं त्यांचं जीवन ते जगतात. पैशासाठी सतत मुलांपुढे किंवा पतीपुढे त्यांना हात पसरावे लागतात आणि मुलंही कदाचित त्यांना टाळत असतील पैसे देण्यासाठी की कशासाठी तुला पैसे पाहिजे नाहीत आणि आता तू काय करणार पैशांचं, इकडं तिकडं खर्च करशील, उधळवशील किंवा कुणाला तरी देशील, कोणीतरी तुला फसवेल, अशा प्रकारचं बोलणं करून किंवा विनाकारण खर्च करशील असं बोलून बोलून एक प्रकारे त्या फिमेल एनर्जीला, जे महिला आहेत त्या बघतायत, माझ्या आईसारख्या आहेत किंवा मोठ्या ताईसारख्या आहेत किंवा बहिणीसारख्या आहेत, ज्या कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत तर नक्कीच त्यांच्या जीवनामध्ये असे प्रसंग येतात की त्यांना वेळोवेळी आपल्या पतीसमोर किंवा मुलांसमोर असे प्रकारे हात पसरावे लागतात, परंतु ती लोकं काही त्यांना येथे व्हॅल्यू करताना दिसून येत नाही. मे बी काही ज्या महिला आहेत त्यांच्या घरामध्ये डेथ झाली असेल कोणातरी व्यक्तीची किंवा त्या एकट्या राहत असतील किंवा त्यांच्या हजबंडची डेथ झाली असेल, असेही काही फिमेल एनर्जी आपल्याला इंडिकेट होत आहेत. कारण की येथे दिसून येत आहे जेव्हा मुलांच्या भरोश्यावरती सगळं आयुष्य जातं त्यावेळेस एकटेपणा येतो आणि तो एकटेपणा जो असतो ते ज्ञान कितीही असलं तरीसुद्धा ज्यावेळेस आपण पैशासाठी दुसऱ्या पुढे लाचार होतो त्यावेळेस येथे हे ज्ञानाला सुद्धा कोणी व्हॅल्यू करत नाही. कारण की शेवटी ही 3D life आहे, ह्या 3D लाईफमध्ये पैसा खूप गरजेचा आहे आणि ह्या पैसा जर तुम्ही कमावत नसाल किंवा एकटेपणा तुम्ही दुसऱ्यांवरती अवलंबून असाल तर नक्कीच येथे दिसून येत आहे की तुम्हाला एक लाचारीचं जीवन जगावं लागतं. एक प्रकारे तुम्हाला घरामध्ये व्हॅल्यू नाही मिळत, किंमत नाही दिली जात, तुम्हाला सतावलं जातं, तुम्हाला घालून पाडून बोललं जातं, तुम्हाला काही ना काहीतरी राग येईल किंवा तुमचं मन दुःखी होईल अशा प्रकारे तुम्हाला बोललं जातं. तुम्ही सतत कार्य करत असतात त्यांच्यासाठी, घरातील कामं करत असतात, पण त्या कामांना कोणी किंमत करत नाही कारण की तुम्ही पैसे कमवत नाही. ॲक्च्युली माझा घसा थोडासा आज दुखतोय आणि त्यामुळे थोडं बोलताना मला त्रास होतोय, बट तुम्ही समजून घ्याल, मला माहिती आहे तुम्ही सगळे म्हणजे माझे जे कोणी व्हिडिओ पाहतात ते समजून घेतात. तर थोडंसं बोलताना इकडं तिकडं झालं तर प्लीज समजून घ्या आजचे दिवस, कारण की माझा घसा दुखतोय. तर नक्कीच काहींच्या जीवनामध्ये काही नाती जी आहेत ती संपलेली आहेत. जी लोकं होती त्यांच्या आजूबाजूला ती त्यांच्यापासून दूर गेलेली आहेत. त्यांचा मृत्यू झाला असेल किंवा काही रिलेशनशिप असं होतं जे जवळपास संपलेलं आहे आणि त्यामुळे एक दुःखी एनर्जी आहे, खूप जास्त फ्रस्ट्रेटेड एनर्जी आहे. स्वतःच्याच घरातल्याच लोकांनी जेव्हा आपल्याला दुःख यातना दिलेल्या असतात त्यावेळेस एक प्रकारे त्याचा परिणाम खूप जास्त, इम्पॅक्ट खूप जास्त आपल्या हृदयावरती होतो, मनावरती होतो, हार्टचक्रावरती होतो. आणि मग आपल्याला दिसून येतं की त्याचा मग आपल्या हेल्थवरती पण परिणाम होतो, आरोग्यावरती सुद्धा परिणाम होतो. तर अशा प्रकारची आजची कलेक्टिव्हची एनर्जी आहे. तर पाहूया या बाबतीमध्ये आपल्याला गायडन्स काय मिळतंय, तसेच आपल्याला कोणाची एनर्जी मिळते तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पिक करूया. पाहूया या बाबतीमध्ये डिवाइन एनर्जीज काय गाईड करतात. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. Divine please guide me in this reading. Okay, I think एवढेच घेऊया मेसेजेस आपण. तर जे काही कार्ड्स निघालेले आहेत त्यावरून नक्कीच येथे दिसून येत आहे. सो येथे दिसून येत आहे कोणाची तरी खूप जास्त नकारात्मक ऊर्जा आहे. तुमच्या घरामध्ये जे कोणी लोक आहेत ते खूप जास्त व्यसनी असू शकतात किंवा असू शकतं त्यांच्यावरती काही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे किंवा असंही दिसून येत आहे की ते कोणाच्या तरी इन्फ्लुअन्समध्ये अडकलेले आहेत किंवा मायामोहामध्ये अडकलेले आहेत किंवा कोणीतरी डेव्हिल एनर्जी जी आहे ती त्यांना येथे रूल करत आहे. Because the डेव्हिलचं कार्ड येथे शो करत आहे की खूप जास्त नेगेटिव्हिटी आहे आणि असू शकतं ज्या घरामध्ये तुम्ही राहत आहात ते तुमचे हजबंड असतील किंवा मुलं असतील ते व्यसनी आहेत आणि त्यामुळे ते एका नकारात्मक ऊर्जेमध्ये खूप जास्त अडकलेले आपल्याला दिसून येत आहे. सो डेव्हिलचं कार्ड येथे शो करत आहे, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त येथे त्रास होत आहे. येथे दिसून येत आहे ती जे कोणी घरातील व्यक्ती आहेत ते सध्या डिवाईनपासून खूप दूर आहेत, सकारात्मक ऊर्जेपासून खूप दूर आहेत. असू शकतं त्यांना सकारात्मक ऊर्जेमध्ये राहायचं नाही आहे, त्यांना पॉझिटिव्हिटीमध्ये राहायचं नाही, नकारात्मक ऊर्जेमध्ये ते राहतात. आणि नकारात्मक गोष्टी म्हणजे आपण म्हणतो ना की व्यसन करतात किंवा इतर काही खाणं पिणं जे आहे ते चांगलं नाही, बाहेरचं आहे, असंही येथे दिसून येत आहे. कारण की ही जी काही एनर्जी आहे ती खूपच जास्त निगेटिव्ह आहे आणि त्याच्यामुळे तुमचं जे हेल्थवरती सुद्धा परिणाम होत आहे. तुमच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खराब होत आहेत. एक प्रकारे तुम्हाला डिप्रेशन येत आहे, टेन्शन येत आहे, फ्रस्ट्रेशन येत आहे, रडू येत आहे, क्राईंग एनर्जी आहे. तर नक्कीच यामध्ये बदल होणार आहे, कारण की दिसून येते तुम्ही खूप जास्त काळ एकटीने लढा दिलेला आहे, तुम्ही सगळ्यांशी एकटीने तोंड दिलेलं आहे, तुम्ही खूप जास्त त्यांच्यासाठी सेवा केलेली आहे, त्यांच्या घरच्यांसाठी म्हणा, त्यांच्यासाठी, मुलांसाठी खूप जास्त सेवा केलेली आहे. परंतु हे जे कोणी तुमच्या घरातील लोक आहेत ते नकारात्मक ऊर्जेमध्ये अडकलेले असल्यामुळं ते असं करत आहे, कारण की ते डिवाईनपासून दूर आहेत. तर त्यांना डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे की तुम्हाला डिवाईनच्या कनेक्शनमध्ये यायचं आहे, तुम्हाला डिवाईनपासून दूर नाही राहायचं आहे. नाहीतर तुम्ही असंच करत राहिला तर तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त वाढतील आणि मग नंतर जे काही होईल ते परिणाम खूप जास्त वाईट असणार आहेत. तर येथे डिवाइन एनर्जीज तुम्हाला गाईड करत आहे. जर तुम्ही घरातील महिलेला जर सन्मान देत नाही आहात, घरातील स्त्रियांना जर सन्मान देत नाही, तर तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही. तुम्ही आयुष्यभर एकटे राहाल. तुम्हाला कधीही जर वाटत असेल की आपल्या जीवनामध्ये आनंद का नाही आहे, सक्सेस का नाही, समृद्धता का नाही, तर कधीतरी चेक करा की तुम्ही तुमच्या घरातील महिलेला किती सन्मान देतात किंवा तुमच्या घरातील फिमेल एनर्जीला तुम्ही किती प्रकारे समजून घेता. तर नक्कीच येथे दिसून येत आहे ही फिमेल एनर्जी खूप जास्त एकटी आहे, क्राईंग एनर्जीमध्ये आहे, तिला समजून घेतलं जात नाही आहे आणि ती एक प्रकारे आक्रोश करत आहे की मला कोणीतरी समजून घ्या, माझं म्हणणं काय आहे, मला माझं कोणीतरी ऐका, मलाही कोणीतरी वाटतं की माझ्यावरती प्रेम करावं, मला सांभाळून घ्यावं, मला समजून घ्यावं, अशा प्रकारची ऊर्जा आहे. परंतु येथे घरातील जे काही मेल एनर्जी आहे किंवा मुलं आहेत त्यांचे, ते त्यांना समजूनच घेत नाही आणि त्यांना टाळलं जातं. शेवटी आपल्या घरामध्ये आपल्या आई वडीलच आपले एक भगवंताचं स्वरूप असतात. तर परमेश्वराने आपल्याला स्वतःला येता येत नाही म्हणून त्यांना पाठवलेलं असतं. तर निदान तसं नाही म्हणून तरी पण एक परमेश्वराचं रूप आहे, त्यांच्यामध्ये एक आत्मा आहे, तो तरी तुम्हाला ओळखता आला पाहिजे. तर आता लहानपणापासून त्यांनी तुमच्यासाठी एवढं केलं, आता जर त्यांच्या जीवनामध्ये तुम्ही आनंद आणू शकत असाल तर तुम्ही आता निगेटिव्ह प्रभावामध्ये अडकून कशाला तुम्ही स्वतःचा आणि तुमच्या घरातील व्यक्तींना त्रास देत आहात. तर यासाठी डिवाइन एनर्जी गाईड करत आहे की तुम्हाला डिवाइनशी कनेक्टेड व्हायचं आहे, परमेश्वरापासून दूर जाऊ नका, नाहीतर आणखीन ह्या नकारात्मक ऊर्जा, ह्या राक्षसी सत्ता तुमच्यावरती गाजवण्यात येतील. हे राक्षसी लोक किंवा इतर निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला तुमच्याकडे खेचून घेतील. ते पॉझिटिव्ह जे लोक पॉझिटिव्हिटीकडे नसतात किंवा परमेश्वरापासून दूर असतात तर त्यांना नकारात्मक ऊर्जा त्यांच्याकडे खेचून घेतात, त्यांच्याकडून पापकर्म करून घेतलं जातं आणि नंतर त्याची शिक्षा त्यांना आत्ता नाही मिळत, आत्ताही मिळते, ह्याही जीवनामध्ये मिळते, परंतु आफ्टर डेथसुद्धा त्यांना खूप जास्त पेन मिळतं, खूप जास्त दुःख मिळतं आणि त्या गोष्टींना ते तयार होत नाहीत. ते म्हणतात आम्ही काय केलं, परंतु हे जेव्हा निगेटिव्ह एनर्जीच्या प्रभावामध्ये असतात तेव्हा त्यांना कळत नसतं की त्यांनी काय केलेलं आहे. तर नक्कीच येथे डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे की अशा लोकांना लवकरात लवकर ह्यापासून दूर होणं गरजेचं आहे, नाहीतर परमेश्वराचा दंड जेव्हा त्यांना मिळेल त्यावेळेस त्यांना हे समजून घेता येणार नाही की हे सर्व का झालेलं आहे. कारण की शेवटी कर्माचा हिशोब इथेच होतो, कुठे दुसरीकडे जाण्याची गरज नाही. आफ्टर डेथही होतो आणि इन लाईफमध्ये सुद्धा होत असतो. तर नक्कीच येथे त्यांचा हिशोब डिवाइन एनर्जीज नक्की करतील आणि ही जी काही नकारात्मक ऊर्जा त्यांच्यावरती खूप जास्त प्रभाव करत आहे तर तोही प्रभाव दूर निघून जाईल. परंतु फिमेल एनर्जीसाठी सुद्धा येथे गायडन्स शिवशक्ती देत आहेत. शिवशक्ती तुम्हाला गाईड करत आहे की तुम्हालाही तुमच्यातील जी काही शिवशक्ती ऊर्जा आहे तिला बॅलन्स करायचं आहे. तुम्ही सुद्धा पॉझिटिव्ह निगेटिव्ह सतत होत असतात, तुम्ही सुद्धा डिसबॅलन्स असतात सिच्युएशनमध्ये, तर तुम्हाला येथे तुमच्यातील डिसबॅलन्स सिच्युएशनला बॅलन्समध्ये आणायचं आहे. कधीही आपण सतत नकारात्मक राहून जमणार नाही किंवा खूप जास्त पॉझिटिव्ह राहून जमणार नाही. तर जिथे उत्तर देण्याची गरज आहे तिथे उत्तरही दिलं पाहिजे आणि जिथे आपल्याला नाही समजा एखादी गोष्ट नाही करायची तर तिथे नकारही दिला पाहिजे. का तुम्ही त्यांच्या पाठीमागे लागता की हे कर ते कर, कारण की आता तुम्हाला गरज नाही त्यांच्या पाठीमागे, कारण की ते आता त्यांचे त्यांचे निर्णय घेऊ शकतात. तर सतत सतत आपणही त्यांच्या चेस करणं, त्यांना बोलणं सतत, हेही आपण थांबवलं पाहिजे. सो फिमेल एनर्जीला सुद्धा डिवाइन एनर्जीज गाईड करते. तुमचं स्वतःचं काहीतरी स्थान निर्माण करा, तुम्ही स्वतःवरती प्रेम करा. तुम्हाला जर एवढ्या दिवसात स्वतःवरती प्रेम करणं जमलं नाही तर आता ह्याच्यानंतर करा, ह्याच्यानंतर सुद्धा काही वेळ गेलेला नाही. स्वतःवरती प्रेम करायला काही वेगळं करावं लागत नाही, कारण की शेवटी स्वतःमध्येच परमेश्वराचं एक रूप आहे, हे सुद्धा तुम्ही ओळखून घेतलं पाहिजे. कारण की इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत आहे. तुमच्या जीवनामध्ये पुढील 3 महिन्याच्या नंतरच पॉझिटिव्ह चेंजेस यायला सुरुवात होतील. So climate this reading positive reading आहे. तर नक्कीच हे जे काही नकारात्मक ऊर्जेचे बादल आहेत, ढग आहेत, ते लवकरच दूर होतील आणि तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल. आणि जर तुमच्या घरातील व्यक्ती काही अशा नकारात्मक ऊर्जेमध्ये अडकले असतील तर त्यांना डिवाइन एनर्जीज नक्की येथे शासन करताना दिसून येत आहे. कडक शासन त्यांना केलं जाईल. तर त्यांच्या जीवनामध्ये दुसरी कुठलीही स्त्री येणार नाही, मग त्यांना सतत एकटं राहावं लागेल, अशा प्रकारची शिक्षा त्यांना दिली जाईल. सो घरातील महिलांचा सन्मान करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. अँड फिमेल एनर्जीसाठी गायडन्स आहे बॉटममध्ये की त्यांना त्यांचं जीवन जे आहे आता त्यांनी घरच्यांसाठी खूप केलं, परंतु त्यांना त्याच्यातून काही मिळालं नाही आहे, कारण की ते मिळणारही नव्हतं कधीच. तर येथे त्यांना डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे. तुमचा जन्म तुमच्यातील सोल पर्पजसाठी आहे, तर तुमच्याकडून जर इतर काही चांगलं कार्य होत असेल, सत्कार्य होत असेल तर ते करा. प्राण्यांसाठी करा, पशुपक्ष्यांसाठी करा, इतरही बाहेर गोरगरीब असतात, वृद्ध लोक असतात, त्यांची सेवा करा, माणसांसाठी काही करा. घरातल्यांसाठी करून करून तुम्हाला शेवटी काहीच मिळणार नाही. तर तुम्हाला येथे डिव्हाइन येथे स्ट्रिक्टली गाईड करत आहे, शिवशक्ती येथे स्ट्रिक्टली गाईड करत आहे की आता इथून पुढचं कार्य जे आहे ते तुम्हाला समाजासाठी करायचं आहे, सत्कार्य करायचं आहे. त्या सत्कार्यातूनच तुम्हाला एक प्रकारे नावलौकिक मिळेल, एक प्रकारे तुमचं समाजामध्ये चांगलं प्रस्थ निर्माण होईल किंवा म्हणून नाव होईल, किंवा तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता येईल, एक ऊर्जा संचारेल तुमच्यामध्ये. तर हे इथून पुढचं जीवन जे आहे ते तुम्हाला समाजासाठी व्यतीत करायचं आहे. तर क्लेमेट दिस रीडिंग. तुम्ही त्यांच्या मागे पैशासाठी लाचार होऊ नका, कारण की तुम्हाला जीवनामध्ये एक खूप पॉझिटिव्ह सकारात्मक बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. तुम्हाला येथे दिसून येत आहे लव्हरचं कार्ड इंडिकेट करत आहे की इथून पुढच्या कालावधीमध्ये ज्या प्रेमासाठी तुम्ही आतुर झालेले आहात किंवा तुम्हाला मिळालं नाही आहे, तर येथे डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे की ते लवकरच तुम्हाला आता इथून पुढच्या कालावधीमध्ये तुमच्या जीवनामध्ये प्रेम येत आहे. एक सोहृदय म्हणतो आपण त्यांचं, ते तुमच्या पुढे ओपन होत आहे. सो क्लेमेट दिस रीडिंग. आणि दिसून येत आहे नवीन सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होत आहे, पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. आज जरा तिकडं तर नक्कीच न्यू बिगिनिंग होत आहे, नवीन सुरुवात होत आहे. जे कोणी हा व्हिडिओ पाहतात त्या महिला खूप जास्त डिवाइनशी कनेक्टेड आहे, देवाशी कनेक्टेड आहेत, खूप जास्त साध्या भोळ्या आहेत, इमोशनल आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या जीवनामध्ये हे सर्व घडत आहे. तर स्ट्रॉंग बना, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच सकारात्मक बदल होत आहेत. ब्रह्मांडाशी तुम्ही कनेक्टेड होतात तर नक्की स्पिरिच्युअल राहा, स्पिरिच्युअलिटीमध्ये जा. सध्या तुम्ही जे काही कार्य करत आहात डिवाइनचं तेच करत राहा, सत्कार्य करा. काहीतरी समाजासाठी तुम्हाला करायचं आहे, त्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे, तर तेही तुम्हाला पुढं घेऊन जायचं आहे. तरच तुमच्या जीवनामध्ये एक शांतता, स्थिरता येताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच सकाळी लवकर उठा, योगा करा, प्राणायाम करा, मेडिटेशन करा, ध्यानधारणा करा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे डिसबॅलन्स जो झालेला आहे सध्याचं जीवन, तर त्यामध्ये एक प्रकारे बॅलन्स साधला जाईल. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. लवकरच तुमच्या जीवनातून ही निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती दूर निघून जाऊन एक सकारात्मक ऊर्जा येत आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला आध्यात्मिक होणं गरजेचं आहे, तुम्हाला डिवाइनशी कनेक्टेड होणं गरजेचं आहे आणि तुमचं जे जीवन आहे ते सत्कार्यासाठी लावणं गरजेचं आहे. आता घरच्यांसाठी करून भरपूर झालंय, तर आता तुम्हाला समाजासाठी, पशुपक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी सुद्धा काही गोष्टी करणं गरजेचं आहे. तर thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. ज्यांना पर्सनली हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. तर thank you so much and Jai Shivshakti.